पुण्यातील ऐतिहासिक फुलेवाड्याची दुरवस्था झाल्याची बातमी झी 24 तासनं दाखवली होती. पावसामुळे वाड्याच्या छताचं मोठं नुकसान झालं असून छताचा काही भाग निखळलेला आहे. ही गंभीर बाब झी 24 तासनं प्रकाश झोतात आणल्यानंतर राज्यमंत्री अतुल सावे यांनी आज तातडीनं फुले वाड्याची पाहणी केली. पाहणीनंतर त्यांनी वाड्याच्या निखळलेल्या भागांची तत्काळ दुरुस्ती करण्याचे आदेश दिलेले आहेत. आपण बघतोय झी 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. पुण्यातील ऐतिहासिक फुलेवाड्याची दुरवस्था झाल्याची बातमी झी 24 तासने दाखवली होती. पावसामुळे वाड्याच्या छताचं मोठं नुकसान झालं असून छताचा काही भाग निखळलेले होते. ही गंभीर बाब झी 24 तासनं प्रकाश झोतात आणल्यानंतर राज्यमंत्री अतुल सावे यांनी आज तातडीनं फुलेवाड्याची पाहणी केली. पाहणीनंतर त्यांनी वाड्याच्या निखळलेल्या भागांची तत्काळ दुरुस्ती करण्याचे आदेश दिले.
सकाळी झी टीव्हीने बातमी लावल्याबरोबर माझ्या सहकाऱ्यांनी मला फोन करून सांगितलं की साहेब, अशी अशी घटना घडलेली आहे. मग मी आमचे आमदार योगेश टिळेकरजी असतील, माझे सहकारी निलेश गिरमे आहेत, ससाने जे, त्यांच्याशी फोनवर चर्चा केली मंत्री म्हणून आणि नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे म्हणून मी स्वतः आलो आणि मी झी टीव्हीचा आभार मानतो की आम्हाला तुम्ही लक्षात आणून दिलं आणि नक्कीच ह्याच्यामध्ये सरकार म्हणून आणि आज मी एक OBC मंत्री आहे, त्या माध्यमातून मी नक्कीच ह्याच्यामध्ये लक्ष घालून आज हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न.